Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
महायुती सरकारने जनसुरक्षा कायदा अधिवेशनात मंजूर केल्याच्या विरोधात बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहरात भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने उपविभागीय अधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोर सार्वजनिक सुरक्षा कायद्याच्या विरोधात आज निदर्शने करून जनसुरक्षा कायद्याच्या प्रती जाळून निषेध केला. राज्यातील भारतीय जनता पार्टीच्या व महायुती सरकारने जनसुरक्षा कायदा सध्या सुरू असलेल्या अधिवेशनात मंजूर केला आहे. या कायद्यामधील तरतुदी या लोकशाहीच्या प्रणालीच्या विरुद्ध आहे. यामुळे सर्वसामान्य जनतेच्या स्वातंत्र्याची म्हणजे सर्वसामान्य नागरिकांच्या हक्काची पायमल्ली होत आहे. कायद्यामुळे जनतेची मुस्कटदाबी सुरू आहे. ही बाब लक्षात घेऊन या जनसुरक्षा कायद्याचा निषेध करून हा जनसुरक्षा कायदा रद्द करण्यात यावा, यासाठी काँग्रेसच्या वतीने आज खामगाव येथील उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयासमोर निषेध व्यक्त करत जनसुरक्षा कायद्याच्या प्रती जाळून निदर्शने करण्यात आली. तत्काळ हा कायदा रद्द करा, अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.